नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. हिवाळा सुरू होताच सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी आणि डोकेदुखी यासारखे आजार डोकेवर काढतात. या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी आणि आपल्या शरीरातील झीज भरून काढण्यासाठी आज मी घेऊन आले आहे methiche Ladoo. हे मी methiche Ladoo आईच्या वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवते आहे. आईने माझी अशाच प्रकारे methiche Ladoo बनवते, जे अगदी शरीरासाठी फारच उपयुक्त आहेत आणि त्यामध्ये जे मी जिन्नस वापरले आहेत त्यामुळे शरीराला लगेचच ऊर्जा मिळते. हा एक जरी लाडू तुम्ही थंडीमध्ये रोज खाल्ला तरी शरीरातील ऊर्जा तर वाढतेच, शिवाय शरीरातील झीजही भरून निघते. हिवाळ्यात खास करून अशा प्रकारे मेथीचा लाडू सर्वांनीच आवर्जून खावा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. व्हिडिओ अगदी माहितीपूर्वक असल्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. methiche Ladoo बनवण्यासाठी प्रथम आपण सर्व साहित्य व्यवस्थितपणे भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता त्यात आपण अर्धा किलो बिना सालीचे भाजके चणे घालूया. इथे मी बिना सालीचे चणे घेतले आहेत, तुम्ही जरी साली असलेले चणे घेतले तरी चालतील. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळून साधारणतः दोन ते तीन मिनिटे अशा प्रकारे सतत ढवळून चणे व्यवस्थितपणे भाजून घेऊया. हे चणे व्यवस्थितपणे भाजून घेतल्यानंतर त्याची मिक्सरमधून अगदी बारीक असे पीठ तयार करून घेणार आहोत. म्हणून चणे अशा प्रकारे व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहेत, कारण ते नरम पडलेले असतात. म्हणून अशा प्रकारे भाजून घेतल्यावर ते एकदम क्रंची होतात आणि जेव्हा मिक्सरमधून आपण त्याची पावडर तयार करून घेतो तेव्हा अगदी सहजतेने होते. म्हणून अशा प्रकारे मी भाजून घेत आहे. आता हिवाळ्यात चणे का खावेत? हिवाळ्यात अशा प्रकारे भाजलेले चणे खाल्ल्यामुळे शरीराला protein, folate, potassium, iron, calcium आणि फायबर मुबलक प्रमाणात मिळते. म्हणूनच हिवाळ्यात आवर्जून अशा प्रकारे भाजलेले चणे खावेत. चणे खाल्ल्यामुळे शरीराला भरपूर ऊर्जाही मिळते आणि अशक्तपणा कमी होतो. चण्यामध्ये असलेले कॅल्शियम हाडे मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे हिवाळ्यात, म्हणून अशा प्रकारे चणे भाजून खावेत. त्यामुळे शरीराला भरपूर कॅल्शियमही मिळते आणि ऊर्जाही मिळते. पाहू शकता चणे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्याची आपण मिक्सरमधून पूड तयार करून घेणार आहोत. ते आता आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये साधारणतः शंभर ग्रॅम मखाणे घालूया. आता मखाणे खाण्याचे फायदे पाहूया. मखाणा रक्तप्रवाह नियंत्रित करून मूत्रपिंडाचे आरोग्य सुनिश्चित करण्याचे काम करते आणि शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात. मखाण्यामध्ये मॅग्नेशियम, प्रथिने, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट्स याचे पोषक तत्वे असतात, जे शरीरातील फॅट्स कमी करण्याचे काम करते आणि रक्तदाब नियंत्रित करण्याची मदत करते.
शिवाय यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे हाडेही मजबूत होतात. पाहू शकता मखाणे अगदी व्यवस्थित भाजून तयार झाले आहेत. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. ते आता आपण थंड करून नंतर त्याची पूड तयार करून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालूया आणि गॅस मीडियम ठेवून अगदी तूप व्यवस्थितपणे वितळून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचे जिन्नस त्यामध्ये व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. आता तूप व्यवस्थित वितळल्यावर लगेचच पन्नास ग्रॅम त्यामध्ये बदाम घालूया आणि पाववाटी काजू घालूया. त्यानंतर इथे मी सर्व मिक्स ड्रायफ्रूट्स घेतले आहे. त्यामध्ये पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, त्यानंतर काळ्या मनुका आणि साध्या मनुका. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही कितीही प्रमाणात घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळून ड्रायफ्रूट्स क्रंची होईस्तोवर अशा प्रकारे परतून घेऊया. काजूमुळे शरीरातील ऊर्जा वाढते, शिवाय हार्मोनल आरोग्यासाठी चांगले असतात. भिजवलेले बदाम किंवा अशा प्रकारे बदाम खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती तीक्ष्ण होते आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत होते. अशा प्रकारे सकाळी ड्रायफ्रूट्स खाल्ल्यामुळे वजनही कमी करण्यास मदत होते आणि हृदयाचे आरोग्यही सुधारते. खास करून सुकामेवा मधुमेहाच्या रुग्णांसाठी चांगला आहे. ते रक्तातील साखर नियंत्रित करण्याचे काम करते. पाहू शकता ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित खरपूस भाजले गेले आहेत. लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यावर मिक्सरमधून आपण जाडसर भरड तयार करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्याच तुपात आपण पन्नास ग्रॅम डिंक घालूया आणि अगदी फुलेस्तोवर व्यवस्थित तुपात परतून घेऊया. डिंकामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि पोषक मूल्यही असतात, जे इम्युनिटी बूस्ट होण्यास मदत करतात आणि शरीर जास्त वेळ एनर्जेटिक ठेवण्यास मदत करतात. म्हणून अशा प्रकारे हिवाळ्यात डिंकाचा आवर्जून वापर करावा. डिंकाचा अशा प्रकारे आहारात समावेश केल्यास शरीराला वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या इन्फेक्शनपासून वाचवता येते. शिवाय सर्दी खोकल्याचे त्रासही कमी होतात. म्हणून हिवाळ्यात आवर्जून अशा प्रकारे dinkache Ladoo किंवा methiche Ladoo आवर्जून खावेत. त्यामुळे खोकल्याचा आणि सर्दीचा त्रास कमी होण्यास मदत होते. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता डिंकही अगदी व्यवस्थित फुलला आहे. लगेचच तो आपण एका वाटीत काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर तो आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये पाववाटी अळीव घालूया आणि गॅस बंद करून अगदी फुलेस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासही मदत होते. शिवाय यामध्ये बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन असल्यामुळे केसांची वाढ होते आणि केस चमकदार होतात. शिवाय त्वचाही चमकदार होते. खास करून हृदयरोग असणाऱ्या व्यक्तीने याचे जरूर सेवन करावे. त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यासही मदत होते. साधारणतः एक मिनिटभर थोडेसे जे अळीव आहे ते अगदी व्यवस्थित परतून घेतल्यावर त्यात आपण एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. इथे मी सुके खोबरे मिक्सरमधून व्यवस्थितपणे फिरवून घेतले आहे. आता अळीवाबरोबर सुके खोबरे व्यवस्थित साधारणतः दोन ते तीन मिनिटे गॅस मंद करूनच व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. म्हणजे अळीवही अगदी व्यवस्थितपणे परतले जातील आणि खोबरेही अगदी खरपूस व्यवस्थितपणे भाजले जाईल. सुक्या खोबऱ्यात भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पचनही सुधारते आणि आतडेही निरोगी राहतात. हृदयरोग्यांसाठी सुके खोबरे फारच फायदेशीर आहे. ते कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यासही मदत होते. शिवाय रोगप्रतिकारक शक्तीही मजबूत करते. शिवाय वजन नियंत्रित ठेवण्यासही मदत करते. त्वचेसाठी सुके खोबरे खूपच फायदेशीर आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन ई असते, त्यामुळे त्वचा मुलायम आणि चमकते. त्वचेची जळजळ कमी करण्यासही सुके खोबरे फारच फायदेशीर आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता सुके खोबरेही अगदी व्यवस्थित भाजले गेले आहे. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जे आपण भाजून घेतलेले चणे होते ते मी काढून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे चण्याची अगदी बारीक पूड मी तयार करून घेतली आहे. आता हे आपण पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे अजून एक बॅचमध्ये मी चण्याचे पीठ तयार करून घेतले आहे. आता त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण जे मखाणे भाजून घेतले होते ते मी काढून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून त्याचेही पीठ तयार करून घेऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे मखाण्याचे पीठ मी तयार करून घेतले आहे. हे पीठ चाळायची गरज नसते, कारण आपण मखाणे अगदी व्यवस्थितपणे भाजून घेतले आहेत. ते चण्याच्याच पिठामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे दुसऱ्या बॅचमध्येही मखाणे अगदी व्यवस्थित त्याचे पीठ तयार करून घेतले आहे. तेही चण्याच्या पिठात घातल्यावर अशा प्रकारे अगदी चमच्याने दोन्ही पिठे व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया आणि दोन्ही पिठे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यात आपण अर्धा किलो गव्हाचे पीठ घालूया. गव्हाचे पीठ रोजच्या घरातील जे आपण चपातीचे पीठ वापरतो तेच मी इथे घेतले आहे. आता गव्हाचे पीठ कढईत घातल्यावर त्यावर आपण साधारणतः दोन ते तीन चमचे तूप घालूया आणि गॅस लो टू मीडियम करत गव्हाचे पीठ अगदी गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. आता पीठ भाजून घेत असताना अशा प्रकारे तळाशी चिकटणार नाही आणि करपणार नाही याची काळजी घेऊन सतत ढवळून व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे ते एकसारखे भाजले जाते, त्याचा कच्चेपणाही पूर्णपणे निघून जातो. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता पिठाने सर्व तूप शोषले आहे आणि थोडासा रंगही बदलला आहे. अजून आपल्याला पीठ अगदी व्यवस्थितपणे गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घ्यायचे आहे. आता तोवर आपण त्यामध्ये तूप घालूया आणि पुन्हा पीठ अगदी गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत ढवळून थोडासा गोल्डन कलर येईस्तोवर आणि त्याचा सुवास येईस्तोवर व्यवस्थितपणे अशा प्रकारे परतून भाजून घेऊया. साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकता पिठाचा रंग अगदी गडद बदामीसर म्हणजेच गोल्डन कलर असा आला आहे. आता लगेचच त्यामध्ये एक वाटी मेथी पावडर घालूया. इथे मी मेथी व्यवस्थितपणे थोडीशी भाजून नंतर मिक्सरमध्ये त्याचे पीठ तयार करून घेतले आहे. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबर आणि लोह असते, जे शरीरासाठी फारच फायदेशीर आहे. हृदयरोग्यांसाठी मेथी फारच वरदान आहे. त्यामुळे हृदयाचे ठोके आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. शिवाय केसांचेही आरोग्य सुधारते. मेथी कोलेस्ट्रॉल कमी करण्यास फारच उपयुक्त आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकता पिठाला गडद बदामीचा रंग आला आहे. इतपतच आपल्याला पीठ व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहे. लगेचच त्यामध्ये जी आपण दोन पिठी तयार करून घेतली आहेत म्हणजे चण्याचे पीठ आणि मखाण्याचे पीठ, ते त्याबरोबर घालूया आणि साधारणतः दोन मिनिटे अगदी व्यवस्थितपणे गॅस मंद करून या गव्हाच्या पिठाबरोबर आणि मेथीच्या पिठाबरोबर एकजीव करून घेऊया. म्हणजे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थितपणे एकजीव होतील आणि अगदी लाडवाचे मिश्रण पूर्णपणे तयार होईल. त्यानंतर थोडेसे तूप आपण पुन्हा घालूया आणि अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया आणि सर्व जिन्नस अगदी एकसारखे तळाशी चिकटणार नाही आणि करपणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. पाहू शकता लाडवाचे मिश्रण अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून मी घेतले आहे. ते आपण एका परातीत काढून घेऊया आणि थोडेसे कोमट करून घेऊया. त्यानंतर आपण एक एक करून जिन्नस ॲड करणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात मी भाजलेले ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि लिंकही घातला आहे. लगेचच आपण ते मिक्सरमधून फिरवून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे जाडसर भरड तयार करून घेतल्यावर लगेचच जे आपण लाडवाचे मिश्रण तयार करून घेतले आहे त्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे एक एक करून जिन्नस आपण लाडवाच्या मिश्रणात काढून घेणार आहोत. त्यानंतर लगेचच आपण सुके खोबरे आणि जे अळीव भाजून घेतले होते तेही लाडवाच्या मिश्रणात घालूया आणि एक वाटी खारीक पूड इथे मी घेतली आहे. ही खारीक पूड मी खारीक अगदी व्यवस्थितपणे भाजून नंतर मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. त्यानंतर एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा वेलची जायफळ पूड घालूया आणि हे सर्व जिन्नस प्रथम चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर लगेचच लाडवाला थोडासा गोडवा यावा यासाठी इथे मी अर्धा किलो गूळ पावडर घेतली आहे. इथे गूळ पावडरचाच वापर करायचा आहे, जी लगेचच लाडवाच्या मिश्रणात एकजीव होते. पाहू शकता लाडवाचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. अशा प्रकारे लाडवाचे मिश्रण कोमटच असताना आपण लाडू वळून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेत आहे. त्यासाठी मिश्रणाचा गोळा घेऊन अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे गोलाकार द्यायचा आहे. पाहू शकता किती सहजतेने गोल गरगरीत असा मेथीचा पौष्टिक असा लाडू तयार झाला आहे. अशाच प्रकारे अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखविते आहे. त्यासाठी मिश्रणाचा गोळा घेऊन अगदी हलक्या हाताने व्यवस्थितपणे दाबून घ्यायचा आहे आणि गोलाकार द्यायचा आहे. पाहू शकता दुसराही किती परफेक्ट लाडू तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व methiche Ladoo मी अगदी व्यवस्थितपणे वळून घेत आहे. अशा प्रकारे तयार झाला शरीरातील झीज आणि कमतरता भरून काढणारा आणि लगेचच ऊर्जा देणारा असा पौष्टिकतेने परिपूर्ण असा मेथीचा लाडू. अशा प्रकारे जर तुम्ही एक लाडू रोज खाल्ला तर शरीराला ऊर्जाही मिळते आणि ताकदही मिळते. स्त्रियांनी हा लाडू हिवाळ्यात आवर्जून खावा. स्त्रियांनीच का, पुरुषांनी हा लाडू अगदी आवर्जून खावा. घरातील सर्व व्यक्तींनी हा लाडू अगदी एक रोज खाल्ला पाहिजे, तरच जी आपली शरीरातील झीज असते ती भरून निघते आणि शरीराला ऊर्जा मिळते. शिवाय जे थंडीच्या दिवसात आजार बळावतात त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणून अशा प्रकारे एक एक लाडू रोज खा आणि अशा प्रकारे बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत पौष्टिकतेने परिपूर्ण अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.